गाव शिव पांढरवावर काळी शिवार माती, गाव शिव पांढरवावर काळी शिवार माती यांची नाळ न तोडणाऱ्या असंख्य मायबाप पोशिंद्या हातांना मनपूर्वक वंदन. असं म्हणतात ना, आपल्या माणसांना शब्दाच्या तराजूत तोलायचं नसतं. जिथे विषय आंबेडकरांचा तेथे फार काही बोलायचं नसतं. जिथे विषय आंबेडकरांचा तिथे फार काही बोलायचं नसतं. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे व्यक्तिमत्व इतके बहुआयामी आहे, त्यांच्याविषयी बोलण्याचा मोह मला नेमका आवरत नाही.
काका तुझं बरं का? बोलू नको ना.
तरीही मी कुमारी वेदिका सुरेंद्र पवार, इयत्ता 5वी अ ची विद्यार्थिनी, डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मनोगत व्यक्त करते. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला, त्या महामानवाला. सूर्याप्रमाणे तेज देणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक, चांदण्याप्रमाणे चमचम करणारे माझे विद्यार्थी बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर ज्ञानाचा तेजस्वी सूर्य, दीनदलितांचे कैवारी, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा सर्वांना दिव्य संदेश देणारे भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाले. त्यांचे माध्यमिक शिक्षण हे मुंबई येथे झाले, तर पुढील शिक्षण त्यांनी परदेशातून घेतले. त्यांनी अर्थशास्त्रात डॉक्टरेट व बॅरिस्टर अशा उच्च पदव्या मिळवल्या. त्यांनी सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व धार्मिक अशा विविध क्षेत्रात त्यांनी ठसा उमटवला. दीनदलित व गोरगरीब यांच्या अंधकारमय जीवनाला प्रजेचा संदेश दिला. शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी त्यांनी महाविद्यालय व वसतिगृह स्थापित केले. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणत. 14 ऑक्टोबर 1956 रोजी त्यांनी आपल्या अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. 6 डिसेंबर 1956 मध्ये त्यांचे महानिर्वाण झाले. मात्र ते पदलित समाजात भीमशक्ती प्रदान करून गेले. अशा महान मानवाला माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.